मी उमेदवार निहाय अगोदर या फेरीमध्ये मिळालेली मते वाचेल 11 आणि त्यानंतर आतापर्यंत सर्व फेऱ्यामध्ये मिळालेले एकूण मते वाचेल.
चले चलेगा चलेगा, वो डालू क्या?
अब्दुल सत्तार या फेरीमध्ये मिळालेली मते 3436. आतापर्यंत सर्व फेऱ्या मिळून मिळालेले एकूण मते 52,777.
नंबर पे ना.
बनकर सुरेश पांडुरंग या फेरीमध्ये मिळालेली मते 5628.
नंबर पे ना.
आतापर्यंत सर्व फेऱ्या मिळून एकूण मिळालेली मते 46,993. संगपाल सोनवणे 38, एकूण 465. पठाण भले खान नूर खान 70, एकूण 710. राजू तडवी 6, एकूण 77. ॲडव्होकेट शेख उस्मान शेख ताहेर 4, एकूण 52. अनिल मदन राठोड 17, एकूण 188. अफसर तडवी 1, एकूण 21. अरुण चव्हाण 3, एकूण 50. अशोक विठ्ठल सोनवणे 3, एकूण 58. अरे दादा श्रीराम 12, एकूण 70. गौरी राजू अशोक 11, एकूण 85. परिशिष्ट भरवाडे 15, एकूण 137. बनकर सुरेश पांडुरंग 36, एकूण 306. भास्कर शंकर सरोदे 83, एकूण 486. रफिक मनोहर पठाण 63, एकूण 723. राजू साठे 80, एकूण 776. राहुल राठोड 89, एकूण 1573. विकास नरोडे 16, एकूण 154. शरद तुगोटे 5, एकूण 56. शेख मुक्तार शेख सादिक 1, एकूण 126. श्रवण सिंकर 2, एकूण 31. सचिन हावळे 30, एकूण 224. संदीप सुरडकर 20, एकूण 125. नोटा 30, एकूण 321. आतापर्यंत.